नमस्कार, मी ॲडव्होकेट काटमोरे, पिंपरीपाळ, तालुका बार्शी. कालपासून सततच्या पावसामुळं हे आमच्या भोगावती नदीला रौद्र रूप धारण भोगावती नदीने केलेलं आहे. शेजारीच हिंगणी डॅम आहे, मध्यम प्रकल्प आहे आणि हिंगणी डॅमच्या वरी मुसळधार पाऊस, जो मराठवाड्यातलं पाणी इकडे येतं, तो मुसळधार पाऊस चालू आहे अशा बातम्या येतात. त्यामुळं येत्या चोवीस तासामध्ये हे पाणी आमच्या गावामध्ये शिरण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीस साली हे पाणी गावात शिरलं होतं, त्यावेळेस गावाचा पूर्णपणे दळणवळण बंद झालं होतं आणि आज गावची स्थिती, तिन्ही बाजूचा संपर्क तुटलेला आहे. पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि आमच्या गावातील लोक हे जीवघेणा प्रवास असा नदीमधून करत आहेत. या पुलाची उंची वाढलेली नाही अनेक वेळा मागणी करून. तर अशा पद्धतीनं माझी विनंती आहे की असा जीवघेणा प्रवास करू नये, कारण अतिशय वेगवान पाणी आहे. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ आपण काहीतरी दखल आमच्या गावाची घ्यावी. धन्यवाद.